पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो, प्रिय फादरांनो आणि सिस्टरांनो, हालेलुया. आपण जीवनामध्ये ओळखायला पाहिजे की माझ्यासाठी एक मित्र आहे, ज्याला अनेक लोक घाबरतो. हालेलुया. माझा खरा मित्र कोण आहे? हालेलुया. अनेक लोक माझ्याकडे येऊन मला विचारतात, फादर, येशू माझ्याबरोबर रुसून आहे ना? येशू माझ्याबरोबर रागात आहे ना? Hallelujah. Praise the Lord. कधीपासून असं वाटायला लागलं, येशू माझ्याबरोबर रुसून आहे का? Praise the Lord. आदाम आणि हव्वा त्यांना कळालं परमेश्वर रुसून आहे. परमेश्वराचा आवाज त्यांना कधी ऐकू आला? संध्याकाळ झाल्यावर. तोपर्यंत परमेश्वर कुठे होता? हालेलुया. परमेश्वर त्याच्या जवळचे होते. हालेलुया. जेव्हा तुम्ही परमेश्वराचा आठवण काढताय, तेव्हा परमेश्वर तुमच्या जवळ आहे म्हणून तुम्हाला अनुभव येणार. जेव्हा तुम्ही स्तुती करणार, जेव्हा तुम्ही आराधना करणार, देव तुमच्याशी बोलणार. मी तुझ्या जवळ आहे म्हणून बोलणार. देवाच्या अधिक जवळचा अनुभव तुम्हाला मिळणार. हालेलुया. देव तुमच्यापासून लांब आहे म्हणून नाही, मी माझ्या देवापासून लांब गेल्यामुळे मला देवाचा अनुभव येत नाही. Hallelujah, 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 hallelujah. या गोष्टी आपण आज मनामध्ये लिहून ठेवू. माझा देव माझ्यापासून कधीच लांब नाही. Praise the Lord. Hallelujah. माझा देव माझ्या बरोबर आहे. हालेलुया. प्रियांनो, एक दवाखान्यामध्ये ऍडमिट होतो अनेक वर्षापूर्वी. तेव्हा जनरल वॉर्डमध्ये ऍडमिट होतो. त्या वॉर्डमध्ये झोपणारा एक कॅथोलिक बंधू मला भेटायला येऊन माझ्या जवळ येऊन बसले. माझ्याबरोबर असं जोकवर मारत बसलेला आहे. हालेलुया. Praise the Lord. बोलता बोलता त्यांनी काही जोक मला लिहून वर दाखवायला चालू केलं. Praise the Lord. Hallelujah. संत लोकांच्या विषयावर आहे त्यामध्ये. हा माणूस माझ्या जवळ येऊन बसले, इतक्यात देव मला सांगत आहे, आता मरणार, त्याच्या मरणाची तयारी करा. Praise the Lord. मी त्याला सांगितलं, जाऊन फादरना.
घेऊन या. आणि फादरांना घेऊन आले. फादरांनी खूप सारं ऐकलं. पुढच्या साक्रमेंट काही दिलं नाही. हालेलुया. मी फादरांना विचारलं, फादर, तुम्ही साक्रमेंट का दिलं नाही? रुग्णाभिंग पण द्यायचं होतं. फादरने मला बोलले, त्याला काही प्रॉब्लेम नाही. हालेलुया. मी काहीतरी रुग्णाभिंग वगैरे देणार आणि तो मरून गेलं तर लोक सांगणार, म्हणजे चांगला पप्पा होता, फादर घेऊन आशीर्वाद दिले आणि तो मेला म्हणून. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, फादर गेले आणि फादरांना परत आग्रह करून बोलवून घेतले. हालेलुया. तोपर्यंत हा जोकवर मारत बसणारा माणूस झोपायला गेले. त्रास चालू झाले. मला उठता येत नाही, त्या परिस्थितीमध्ये मी होतो. माझ्या मोठ्या भावाने मला उचलून त्या माणसाच्याकडे घेऊन गेले. त्यांनी माझ्या डोळ्यात बघून मला विचारलं, मी जातो आहे ना father? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, तोपर्यंत फादर पण आले. आम्ही दोघे मिळून त्याला रुग्णाभिंगाचा आशीर्वाद दिला, त्याच्या आतमध्ये घेऊन गेले. हालेलुया. एका वर्षाने पप्पाच्या मरणाचा ॲनिव्हर्सरी आहे, तेव्हा मी त्यांच्या पोरांना एका एनव्हलपमध्ये पप्पानी शेवट लिहिलेले पत्र, जे काही जोक बीक आहे, जे काही आहे ते लिहिलं. Praise the Lord. मी ते सांभाळून ठेवून ते त्यांना पाठवून दिलं. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. प्रियानो, आणि थोड्या दिवसात मला एक आभार मानण्यासाठी एक पत्र पाठवून दिलं. पोरांनी सांगितलं, पप्पांचा फोटो बरोबर पप्पांनी संत अगस्तीनबद्दल वगैरे लिहिलेले काही गोष्ट वगैरे होते, त्यांनी फ्रेम तयार केला. हालेलुया. कारण काही आहे, त्या पप्पांना 11 मुलं होती. Praise the Lord. या 11 मुलांचा लाडका पप्पानी मरणाच्या अगोदर लिहिलेले कागद त्याने मला पाठवून दिले. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. आता आपण सर्व लोक इकडे का बसलो? हालेलुया. आता आपण सर्व लोक इकडे का बसलो? आपला मोठा भाऊ, Praise the Lord. Hallelujah. त्यांनी आपल्याला एक पत्र पाठवून दिलेलं आहे आठवणीसाठी. हालेलुया. लूककृत शुभवर्तमान 22वा अध्यायातील 19वं वचन.
मग त्याने भाकरी घेऊन व उपकार स्तुती करून मोडली आणि त्यांना देऊन म्हटले, माझे हे शरीर आहे, ते तुम्हासाठी दिले जात आहे. माझ्या स्मरणार्थ हे करा.
माझ्या स्मरणार्थ हे करा. Praise the Lord. Hallelujah. काय करायचं? Praise the Lord.
जेव्हा कधी तुम्ही माझ्या नावाने एकत्र येता, माझ्या आठवणीसाठी तुम्ही हे करा. Praise the Lord. Hallelujah. काय म्हणतो आपल्याला? सदासर्वदा मी तुमच्या सोबत आहे. Anybody may fail. सगळे लोक एखाद्या वेळी तुला सोडून जाणार, जगाच्या शेवटपर्यंत तुला कधीही सोडणार नाही. Praise the Lord. Hallelujah. त्याला फसवून मी अनेक मित्रांच्या मैत्रिणींच्या मागे पडतो. त्याच्या हृदय तोडून मी अनेक मित्रांना मैत्रांना खुश करायला मी पळतो. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, इस्राएल लोकांचा एक अनुभव विजयी आहे. देवाने त्यांना दिलेली अभिवचन आहे, तुम्हाला मधाचा देश देणार, दूध आणि मध वाहणारा देश. कधी कमी पडले ते जगामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ वगैरे पडलेला आहे. हालेलुया. देवाने देवाच्या त्या देशाला सांभाळून ठेवलेलं आहे. प्रभू तुम्हाबरोबर असो. ज्यामध्ये अनेकांच्या जीवनामध्ये जे अंधार होते, येशूने ते दूर केलेला आहे. आपल्यामध्ये एक बहीण जन्माच्या त्या दिवसांमध्ये मरणाला तोंड दिले होते. येशूने त्या व्यक्तीला तेव्हा वाचवलं, त्यानंतर अनेकदा वाचवलं. आजपर्यंत प्रभूने त्यांना सांभाळून वाढवलं. त्रासमध्ये आलं तरी देवाने आजपर्यंत सांभाळलं. संडास घट्ट होत आहे म्हणून त्रास असलेल्या एका व्यक्तीला येशू आशीर्वाद देत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये 19, 20, 21 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे.
आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र, पहिले अध्यायातील 6वा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण अमलाश्रममध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेलं आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे अमलाश्रममध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की 91 जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट अमलाश्रममध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने अमला आश्रममध्ये. फादर बेन्नी आणि MMI sisters आपणा सर्वांचे अमला आश्रममध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी
जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे अमलाश्रममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून ह्या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मरियाद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया. प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या. अमलाश्रममध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? 19, 20, 21 नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि ज्या लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.